akola जिल्ह्यातील थकीत मालमत्ता धारकांच्या मालमत्ता करावर लागलेल्या शास्ती थकीत आणि चालू कराची रक्कम एकरकमी भरल्यास शास्तीच्या रकमेत शंभर टक्के सूट देण्यात येत आहे. यातच गेल्या दोन दिवसात महानगरपालिकेच्या तिजोरीत दीड कोटी रुपये जमा झाल्यानं आयुक्तांच्या प्रयत्नांना यश आल्याची चर्चा आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांनी शास्ती अभय योजना लागू केल्याचा फायदा झालाय. तरी मनपाला मिळणाऱ्या कराचे आयातचे कमिशन स्वाती इंडस्ट्रीजला मिळणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे आर्थिक नुकसान होत आहे. वर्षभरापूर्वी महापालिका प्रशासनानं राज्यात प्रथमच मालमत्ता करवसुलीचं खाजगीकरण करून रांचीच्या स्वाती इंडस्ट्रीजला ठेका दिला. त्यासाठी महानगरपालिकेस नऊ कोटी रुपये या कंपनीला मोजावे लागणार आहे. स्वाती इंडस्ट्रीज समोर सुमारे एकशे नव्याण्णव कोटी रुपये वसुलीचं टार्गेट होतं, परंतु वर्षभरामध्ये कंपनीनं केवळ सत्तेचाळीस कोटी रुपयेच वसूल केले. सुरुवातीच्या कालावधीत तर स्वाती इंडस्ट्रीजकडून करवसुलीच्या कोणत्याच हालचाली झाल्या नाही. अकोलेकर या खाजगी कर वसुली करणाऱ्या कंपनीवर विश्वास ठेवायला तयार नसल्याचं चित्र आहे.